श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्ता सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरण श्रवणत्वगाधीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. जय जय श्री राधारमण, जय जय नवलकिशोर, जय गोपीचित्तचोर प्रभु, जय जय माखन चोर. श्री राधा जी मेरी स्वामिनी, मैं राधे जी को दान, जन्म जन्म मोहे दीजिए वृंदावन को वास. गोपाल कृष्ण भगवान की जय. हम्म, आते मुक्ता सर्वलोकं विशालं श्रिये पुण्यमध्यलोकं विशन्ति. एवं त्रैधर्ममनुप्रपन्ना गता गतं काम कामा लभन्ते. मग तया पुण्याची पावटी सरे, सवे चिंद्रिया पण उटी उतरे, येऊ लागती माघारे मृत्यू लोका. स्वर्गातील अमृत पुण्य नष्ट करणार आहे आणि हरीच कथामृत हे पुण्य वाहून पाप नष्ट करणार आहे,
आवाज येत.
मनुष्याला दिव्यत्वाकडे नेणार आहे. जिथे विष्णुरात परीक्षिती श्रोत आहे आणि ब्रह्मरात शुकदेवजी वक्ता आहे, मग अशा श्रोता आणि वक्त्याला कोण ठगवणार? परीक्षिती काही साधारण श्रोता नाही, परीक्षिती काही साधारण श्रोता नाही. अरे अश्वत्थामाच्या ब्रह्मास्त्रापासून वाचवण्याकरता साक्षात ब्रह्मांड परमात्मा प्रगट झाले आणि परीक्षिती राजाला दर्शन दिले. एवढंच नाही तर शुकदेवजी सुद्धा आईच्या गर्भात असताना त्यांना सुद्धा भगवान परमात्माने आशीर्वाद दिला. दोन्हीही आईच्या गर्भात असताना भगवंताचं एक कवच म्हणून या कवच धारण करून या पृथ्वी तलावर प्रगट झाले.
म्हणून देवतांना त्यांनी परत पाठवलं आणि ब्रह्मदेवाजवळ ते सर्व देवता तक्रार घेऊन गेले की ब्रह्मदेवा, अरे आम्ही देवता असून कथामृत पासून वंचित आणि मानवाला एवढा अधिकार आम्ही जाणू इच्छितो. त्यावेळेस ब्रह्माजी म्हणतात, हे बघा, परीक्षितीने कथामृत पान करून परत आल्यानंतर सात दिवसानंतर आपण बघू की त्याच्यावर काय परिणाम झाला, ते सात दिवसानंतर आपण बघू. जेव्हा कथामृत पान करून परीक्षिती राजा परमपद प्राप्त झालं तेव्हा ब्रह्मदेवाला फारस आश्चर्य वाटलं. हम्म, राज्ञो मोक्ष तदाविश्य पुराधातापि विस्मितः सत्यलोके तुलां बद्ध्वा तोलयत साधनां याजा. ब्रह्माजींनी सत्यलोकात अन्य सर्व साधने तराजूवर बघितली, तोलून बघितली. श्रीमद भागवत गीतेच्या तुलनेत अन्य सर्व साधने कमी वजनाची भरली, परंतु श्रीमद भागवत गीता हा ग्रंथ श्रीमद भागवत हा ग्रंथ फार जड झाला.
भागवत भगवद्गीता.
तेथील सर्व ऋषी मुनी आश्चर्यचकित झाले आणि त्यांनी निर्णय घेतला की कलियुगात श्रीमद भागवताचे श्रवण आणि पठण केले तर तात्काळ वैकुंठ लोक प्राप्त होते. सप्ताहाविधीने श्रवण केल्यानंतर भागवत खात्रीने मुक्त होते. हे शास्त्र पूर्वी दयाद्र अंतकरणाच्या सनकादिक ऋषींनी नारदांना कथन नारदजींनी कथन केले होते. जरी हे शास्त्र देवर्षींनी ब्रह्मदेवाकडून श्रवण केले तरी त्यांना सप्ताहाविधी तरी त्यांचा सप्ताहाविधी मात्र सनकादिकांनीच त्यांना सांगितले. शौनकजी सूतजींना प्रश्न विचारतात, संसार पाशीतून मुक्त आणि नित्य आणि नित्य संसार करण्याच्या नारदांनी सनकादिकांशी भेट केव्हा झाली? हे विधान ऐकण्याची त्यांना गोडी कधी लागली, कशी लागली, त्यांनी काय ऐकली आणि कुठे ऐकली? एकदा हि विशालायाम चत्वार ऋषयो मला सत्संगात समायाता ददुषु स्तत्र नारदम. एकदा बद्री नारायण क्षेत्री हे चारही निर्मल अंतकरणाचे सनकादिक ऋषी सत्संगासाठी आले. सत्संगासाठी आले असता त्यांनी नारदजींना बघितले.
सनकादिकांनी त्यांना विचारले की अरे ब्राह्मण, आपण उदास आणि चिंताग्रस्त का दिसत आहात? आपण कुठून आलात आणि एवढे घाईने कुठे चाललात? अरे एखाद्याचे धन चोरले गेल्यानंतर तो जसा व्याकुळ दिसतो, तो जसा व्याकुळ दिसतो तसा दिसतोय.
थांब बंद.
एखाद्याचे धन चोरीला जावे असे आपण दिसत आहोत. कारण याचं कारण काय? आपल्यासारखे आसक्तिरहित पुरुषाला हे शोभणारे नाही. नारद म्हणाले, पृथ्वी सर्वोत्तम आहे असे समजून मी येथे आलो. पृथ्वी तलावर पुष्कर, प्रयाग, काशी, गोदावरी, हरिद्वार, कुरुक्षेत्रे, श्रीरंगम, रामेश्वरम, सेतुबंधम इत्यादी अनेक तीर्थक्षेत्री मी संचार केला. कुठे मन शांती प्राप्त झाली नाही. सध्या अर्थमाला सहाय्य करणाऱ्या कलियुगाने सर्व पृथ्वी दुःखित झाली आहे.
नको ज्ञान आहे, ज्ञान नको पाहू.
अहं तु पृथ्वीं यातो ज्ञात्वा सर्वात्मामिति पुष्करं च प्रयागश्च काशीं गोदावरी तथा हरिक्षेत्रं कुरुक्षेत्रं श्रीरंगं सेतुबन्धनम् एवमादिषु तीर्थेषु ददुषु स्तत्र नारदम्. या समस्त भूमंडामध्ये
म्हणून म्हटलं तुला.
या समस्त भूमंडामध्ये मला माझ्या चित्ताला कुठेही शांती प्राप्त झाली नाही. इथे सत्य राहिले नाही. सत्यम नास्ति तपसौश्च दयादानं न विद्यते उदरं भरिणो जीवा वरकाकुटभाषिणः. येथे आता सत्य, तप, पवित्रता, दान राहिले नाही. मनुष्य प्राणी केवळ उपजीविकेकरता व्याघ्र आहे. ते असत्य भाषण करणारे, आळशी, मंदबुद्धी, भाग्यहीन आणि उपद्रवग्रस्त झालेले. संत मनविणारे दांभिक आहे. लोक धन लोभाने लोक धन लोभाने कन्या विग्रह करू लागले. नवरा बायकोमध्ये कलह होत आहे. महात्मा पुरुषाचे आश्रम, तीर्थक्षेत्रे, नद्या इत्यादीवर पारमार्थिक कार्य अधिकार आहे.
महात्मा पुरुषांचे आश्रम, तीर्थक्षेत्रे, नद्या इत्यादीवर परधर्मी यांचा अधिकार आहे. येथे दृष्टांची येथे दुष्टांनी बरीचशी देवालय नष्ट केली आहे. यावेळी इथं कोणी योग्य नाही, सिद्ध पुरुष नाही, ज्ञानी नाही, सत्पुरुष नाही. सर्व पुष्य सर्व पुष्य साधने कलिरूपी वन्याने भस्मसात करून टाकली आहे. अशा तऱ्हेने कलियुगाचे दोषपात पृथ्वीवर संचार करीत असता मी ते भगवान श्रीकृष्णाचा अनेक लीला संपन्न झाला या यमुनेच्या तटावर जाऊन पोहोचलो. मुनिवर ऐका, मी येथे एक मोठे ऐका मी एक मोठे आश्चर्य पाहिले. एक तरुण स्त्री येथे खिन्न मनाने बसलेली होती. त्या स्त्रियाजवळ दोन वृद्ध पुरुष निश्चितपणे पडले होते. मी तरुण स्त्री त्यांना जगविण्याकरता प्रयत्न करीत होतो. त्यांच्यापुढे रडत होती. हे दृश्य पाहून मी तिच्याजवळ गेलो. मला पाहून ती तरुणी उभी राहिली व व्याकुळपणे म्हणाली, भो भो साधुक्षणं तिष्ठ मचिंतामपि नाशय, दर्शनं तव लोकस्य सर्वदा गहरं परम. हे साधू पुरुषा, क्षणभर थांबा, माझी चिंता निवारण करा. आपल्या केवळ दर्शनाने या संसारातील सर्व पापे नष्ट होतात. धन्याजी दिन संत दर्शनाचा अनंत जन्मीचा क्षीण गेला, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे. मनुष्याचे मोठे भाग्य उदयाला येते ज्यावेळी आपले दर्शन होते. नारदांची नारदजी विचारतात, हे देवी, तू कोण आहेस? हे दोन पुरुष कोण आहेस? तुझ्या भोवतालच्या या कमलनयना स्त्रिया कोण आहेस? तुझ्या दुःखाचे कारण तू मला सांग. युवतजी म्हणाली, माझे नाव भक्ती आहे. ज्ञान आणि वैराग्य हे माझे दोन पुत्र आहेत. कलिगतीमुळे हे वृद्ध झाले. द्रविड देशात माझा जन्म झाला आहे. मी कर्नाटक वा कर्नाटकामध्ये वाढले. महाराष्ट्रात काही ठिकाणी मला सन्मान प्राप्त झाला, परंतु गुजरातमध्ये मला वृद्धापकाळाने घेरले. तेथे मी कलियुगाच्या प्रभावाने दुर्जनांनी मला छिन्न विछिन्न केले. उत्पन्ना द्रविडे साहं वृद्धिं कर्नाटके गता, क्वचित क्वचित महाराष्ट्रे गुर्जरे जीर्णतां गता.
आता मी वृंदावनामध्ये आले व मला नवीन जीवन प्राप्त झाले, मला उत्तम सौंदर्य प्राप्त झाले आणि मी तरुण झाले. पण माझे पुत्र वृद्ध झालेले पाहून मी या दुःखाने दुःखी झाले आहे. मुनिवर, नारदांनी एका क्षणात कारण जाणले. हे देवी, लक्षपूर्वक ऐक. हे दारुण कलियुग असल्याचे आता सदाचार, लोकसाधन व तप ही सर्व लुप्त झाली आहे. लोक लुटारू वृत्ती आणि दुष्कर्म यात प्रवृत्त झाले आणि राक्षसी वृत्तींचे बनले. या संसारात साधू पुरुष दुःखी आहे, सर्व दुष्ट सुखी आहे. या स्थितीत ज्या पुरुषाचे ध्येय टिकून राहील तोच ज्ञानी किंवा पंडित समजावा. हे पृथ्वी प्रतिवर्षी शेषाला भार रूप होऊ लागली आहे. वृंदावनातील वास्तव्याने तो पुन्हा नवजीवन रूप नवीन रूप झाली, नवतरूपी झाली. म्हणून वृंदावन धाम धन्य आहे. वृंदावनस्य संयोगात पुनस्तत्त्वं तर्मी नवा धन्यं वृंदावनं तेन भक्ती नृत्यति यत्र च. परंतु तुझ्या या दोन पुत्राचे चाहते इथे कोणी नाही, म्हणून त्यांनी वृंदावन वृद्धावत नाहीसे होत नाही. भक्ती म्हणाली, राजा राजा परीक्षितीने या पापी कलियुगाला येथे आश्रय का दिला? नारदजी कारण सांगतात, जे फळ योग साधना आणि तपस्या किंवा समाधीपासूनही मिळत नाही तेच फळ कलियुगात श्री हरिकीर्तनाने चांगल्या प्रकारे प्राप्त होते. यत्फलं नास्ति तपसौश्च दयादान यत् यत्फलं नास्ति तपसौश्च
यत्फलं नास्ति तपसा न योगेन समाधिना तत्फलं लभते सम्यक कलौ केशव कीर्तनात्.
यत्फलं नास्ति तपसा न योगेन समाधिना तत्फलं लभते सम्यक् कलौ केशव कीर्तनात्.
कलौ केशव.
झालेली सेवा माऊली ज्ञानोबारायांच्या चरणी तसेच माझे गुरुवर्य यांच्या चरणी समर्पित करते.